श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. हा क्षण कितीही सांगितला तरी शब्द अपुरेच वाटतात. अक्कलकोटहून मूर्ती घेऊन येताना मन खूप भरून आलं. मनात एकच प्रार्थना होती, हे स्वामी, आता तुम्ही आमच्याच घरात राहा, अगदी कायमचे. मूर्ती घरी आली आणि आम्ही लगेच अभिषेकाची तयारी केली. गंगाजल, दूध, मध, फुलं, सगळं काही अगदी स्वच्छ आणि पवित्र. स्वतः हाताने मूर्तीवर पाणी घालताना मनात एक वेगळाच आनंद होता. असं वाटलं, स्वामी म्हणत आहेत, मी आलोय, आता सगळं ठीक होईल, काळजी नको. घरात फुलांची सुंदर सजावट केली. उदबत्तीचा सुवास पसरला. असं वाटलं, हे मंदिर नाही, स्वर्गच उतरले. स्वामींच्या मूर्तीच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य होतं. जणू म्हणत होते, मी तुझ्या प्रत्येक शब्द ऐकतोय, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर देईन. सगळे कुटुंबीय त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करत होते. डोळ्यात अश्रू होते, पण हृदयात मात्र शांतता होती. ओठांवर एकच शब्द, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर स्वामी हे आमच्या घरचं दैवतच बनलंय. स्वामी म्हणजे आपले आधार, स्वामी म्हणजे आपली श्रद्धा, स्वामी म्हणजे आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात. आता आमचं घर मंदिरासारखं झालंय. सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी फक्त स्वामींचं नाव, पूजन आणि आरती. घरात शांतता, प्रेम आणि एक वेगळीच ऊर्जा जाणवतीये. स्वामी म्हणजे भक्ती, स्वामी म्हणजे शक्ती आणि स्वामी म्हणजे आपल्या आयुष्यातील पण खूप मोठी प्रेरणा. आज मी मूर्तीसमोर बसले, डोळे मिटले आणि जाणवलं, स्वामींचं दर्शन फक्त डोळ्यांनी नाही तर हृदयानं होतं. त्या शांततेत, त्या नजरेत आणि त्या स्मितहास्यात जगाचं संपूर्ण बळ जाणवत होतं. असं वाटत होतं, काहीही झालं, स्वामी आहेत ना आपल्यासोबत. आजपासून आमचं घर हे स्वामींचं घर बनलंय. स्वामींची कृपा आमच्यावर सदैव राहो आणि हेच चैतन्य तुमच्यापर्यंत पोचावं म्हणून हा व्हिडीओ. तुमच्याही घरात स्वामींचं चैतन्य, भक्ती आणि प्रेम नांदो. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.